पितृपक्षाला अनन्य साधारण महत्व आहे. त्या पितृपक्षाच्या या पर्व कालावरती भागवत श्रवणाचा लाभ हा विशेष पुण्याचा लाभ नाही, विशेष विशेषत्व पुण्याचा लाभ आहे. अनेक पटीनं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. खरं सांगू का तुम्हाला, तारीख ठरवत असताना हा पितृपक्ष आहे मला माहितीच नव्हता. पण जेव्हा तारीख ठरली आणि मी डायरीमध्ये त्यावेळेला बघितलं तर तो पितृपक्ष निघाला. त्यावेळेला मी सहज विचार केला की जिथे जिथे आपण जातो तिथे तिथे कुठेतरी शास्त्र पद्धतीनंच आपल्या जीवनामध्ये लाभ प्राप्त होतात. हे खरं सांगू का, हे आपण ठेवलेली कथा नाही, हे भगवंताने आपल्याला या ठिकाणी कथेचं चिंतन करण्यासाठी बोलवलेलं आहे.
जय जय.
या ठिकाणी ज्या वेळेला या भागवताचा जन्म होत होता, ऐका, ज्या वेळेला या भागवताचा जन्म या भूमीमध्ये होत होता त्यावेळेला आकाशातले सगळ्या देवता, आकाशातल्या सगळ्या देवता व्यासांच्याकडे अवलोकून मुखारविंदाकडे पाहत होत्या की आतापर्यंत तर व्यासांनी तर वेदाचे उपवेद वेगवेगळे भाग निर्माण केले, आतापर्यंत 17 पुराण निर्माण केली, परंतु आता चिरकाल शांती प्राप्त करून घेण्यासाठी आणि प्रत्येक जीवाला ती शांती मिळण्यासाठी आता व्यास त्या भागवताला हातात आपल्या घेणार आहे, लेखणी त्याला लावणार आहे. सगळ्या देवतांना असं वाटलं आता या ग्रंथामध्ये त्याचं नाव येईल, तो सर्वश्रेष्ठ होईल. प्रत्येकाला असं वाटत होतं की माझं नाव येईल आता, व्यास माझं नाव घेतील, व्यास माझं नाव घेतील, पण ते व्यास आहेत. सगळ्या देवता आकाशामध्ये, आकाश मंडलामध्ये व्यासावरती पुष्पवृष्टी करतात. लेखणी हातामध्ये गणपती बाप्पांची आहे, ती व्यास गुफा इथेच आहे की ज्या गुफेमध्ये गणपती बाप्पांनी हातामध्ये लेखणी घेऊन व्यासांनी श्लोक सांगावे आणि ते श्लोक सांगत असताना इतिहास तुम्हाला माहिती आहे. गणपती बाप्पांची लेखणी, गणपती बाप्पा म्हटले मी लेखक होतो पण माझी एक आट आहे, माझी लेखणी थांबता कामा नये. ज्या क्षणाला माझी लेखणी थांबेल त्या क्षणाला मी ठेवून देईल आणि निघून जाईल.
पण ते व्यास आहेत. नमस्तुते व्यास विशाल बुद्धे, ते व्यास महाराज. परंतु लिहित असताना लेखणी एक मिनिटही एक क्षणही थांबू नये. ही आट आता गणपती बापाने टाकली, पण व्यासांनी सुद्धा सांगितलं तुमची आट मान्य आहे, परंतु माझी एक विनंती आपल्याला आहे, मी जे सांगेल त्याचा अर्थ समजून आपल्याला लिहायचा आहे. मोठी माणसं फार हुशार असतात, मोठी माणसं मोठीच असतात, कारण श्लोकांची रचना करण्यासाठी काही वेळ लागेल. आणि गणपती बाप्पाने तर सांगितलं तर मी लेखणी थांबल्यानंतर थांबणार नाही. अरे आपल्याला नेहमीसाठी जन्माला आलो तेव्हापासून तर आतापर्यंत किराणा दुकानाची यादी करता करता आपण म्हातारे झालो, तरी किराणा दुकानाची यादी करता करता आठवण करत राहावं लागते, हे राहिलं असेल ते राहिलं असेल, तरी सुद्धा शेवटी ज्या वेळेला एखादी वेळ येते करण्याची त्यावेळेला अरे जिरं राहिलंच वाटते. ही पंचायत आपली आहे. जी व्यवहारामध्ये आपण आयुष्यभर जी यादी करत राहतो त्या यादीला सुद्धा आठव करावा लागतो. जो तत्व बोधाचा चिरकाल शांती आपल्याला तो देणार आहे तो बोध, प्रत्येक जीवाला चिरकाल शांती मिळाली पाहिजे असा बोध प्राप्त करायचा आणि ते काव्यामध्ये तो श्लोक तयार करायचा, ते तत्व द्यायचं आहे हातामध्ये या जीवाच्या. व्यासांना थोडासा तर वेळ लागेल ना, जरी ही बुद्धी असेल तरी. म्हणून व्यासांनी सांगितलं, एक प्रार्थना आहे, मी जो श्लोक सांगेल त्याचा अर्थ समजून लिहावा. काही माणसं लिहितात पण अर्थ कळो ना कळो. गणपती बाप्पांना सांगितलं ठीक आहे, आता जी बुद्धीची देवता गणपती बाप्पा त्याला अर्थ करायला काय वेळ लागेल, त्या श्लोकाचा अर्थ समजून घेण्यासाठी काय वेळ लागणार. ते गणपती बाप्पा की जी बुद्धीची देवता आणि ते व्यास महाराज. व्यास महाराजांनी श्लोक सांगावे आणि गणपती बाप्पांनी अर्थ जाणून लिहित राहावे, परंतु व्यासांनी मात्र मध्ये मध्ये एखादा कूट श्लोक टाकावा. कूट श्लोक म्हणजे की जो सांगितला जातो पण त्याचा अर्थ मात्र विपरीत असतो. कदाचित असा कूट श्लोक ज्याने हा तयार केला त्याचा भाव आणि त्याचा सरळ अर्थ कदाचित ज्याने तो काढला त्यालाच कळेल. अरे सामान्य सामान्य आपल्याला नेहमीसाठी आपण हरिपाठ म्हणतो, पण त्या हरिपाठाच्या अभंगातला अर्थ कळत नाही आपल्याला.
काकडा म्हणतो पण आपण काकड्याच्या अभंगाचे अर्थ आपल्याला कळत नाही. महाराजांचे सुद्धा काही कूट अभंग आहेत. मुंगी व्याली शिंगी झाली तिला दूध किती, सात राजन भरून गेले प्याले 12 हत्ती. मुंगी व्याली, व्याली कोण आणि त्याला काय झाली? शिंगी. कसा लावायचा अर्थ डॉक्टर साहेब? याला म्हणतात कूट श्लोक, याला म्हणतात कूट अभंग. तसे व्यासांनी कूट श्लोक काढायचा आणि गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आणि त्या अर्थाचा, त्या श्लोकाचा अर्थ काढत काढत असताना काही क्षणात वेळ लागायचा. तेवढ्यामध्ये हजारो श्लोक त्यावेळेला रचत होते व्यास महाराज तेवढ्या वेळात. आणि गणपती बाप्पांनी तो जाणून लिहिला की पुढचे श्लोक तयार व्हायचे, पुन्हा अजून मध्ये एखादा कुठं श्लोक तयार व्हायचा. असं करता करता 17 पुराण झाली, पूर्ण झाली. महाभारतासारखा ग्रंथ तयार झाला की ज्या महाभारतामध्ये जे आहे, जे महाभारती नव्हे ते त्रिलोकीची नव्हे, जे महाभारतात नाही ते या तिन्ही लोकात नाही. असं महापुराण, पुराण असं महाभारत तयार झालं. पण तरीही सुद्धा जीवाला समाधान नाही प्राप्त झालं, शांती नाही मिळाली. आता मात्र त्या ग्रंथाला सुरुवात झाली, त्या पुराणाला सुरुवात झाली. गणपती बाप्पाच्या हातात लेखणी. थोडस चित्र आठवा. हे तुम्हाला का सांगत आहोत पहिल्या सुरुवातीलाच, कारण तुम्हाला त्या व्यास गुफांच्या दर्शनामध्ये गेल्यानंतर तुम्हाला साक्षात हे दर्शन झालं पाहिजे. व्यास गुफेमध्ये गेल्यानंतर फक्त दगड पाहू नका, ती गुफा नका पाहू. तिथे गणपती बाप्पा बसलेले आहेत, व्यास आहेत. आणि सांगू का तुम्हाला, माझे शुकदेवजी महाराज विटिका देवीच्या गर्भामध्ये याच भूमीमध्ये आणि याच इथल्या आश्रमामध्ये गर्भामध्ये प्रवेश त्यांनी केला आणि माझ्या शुकदेवांचा अवतार झाला. एक एक कथा मी इथल्या संबंधी सांगणार आहे. खरं सांगू का, धामाचं महात्म्य आणि धामाच्या महात्म्याच्या संबंधी भागवतपुरामध्ये आलेल्या प्रसंगाचा विचार जर केला तर 7 दिवस निघून जाते.
त्याचा तत्वचिंतनाचा जरी विचार केला तरी निघून जाईल. पण आपल्याला हरिद्वार पासून निघालो तेव्हापासून तर आतापर्यंतचा विचार करायचा आहे आणि भागवताचाही विचार करायचा आहे, म्हणून थोडक्या थोडक्यामध्ये काही गोष्टीचा विचार करू. आलं का लक्षामध्ये? जे आपण बघितलं, जे जाणलं, जे ऐकलं आणि जे अनुभवलं ते आपल्याला हेच ते आहे, ते याच्यामध्ये आपल्याला कळालं पाहिजे, ते कळालं पाहिजे. ते व्यास महाराज गणपती बापांच्या समोर बसलेले आहे. गणपती बापांच्या हातात ती लेखणी आहे आणि सगळे देवता मोठ्या आशेनं व्यासांकडे पाहतात. आता माझ्या नावाचा स्वीकार करतो, कारण कोणत्या तरी ग्रंथाचा आरंभ करत असताना कोण्यातरी देवतेचं नाव मात्र व्यासांनी घेतलेलं आहे. प्रत्येक पुराणाला, प्रत्येकाच्या वेळेला व्यासांनी प्रत्येक देवतेचं नाव त्या ठिकाणी नमन म्हणून केलेलं आहे. गणपती बाप्पा म्हटले, या सगळ्या पुराणांचा लेखक म्हणून मी सहाय्य केलं, म्हणून कदाचित व्यास महाराज माझंच नाव घेतील असं गणपती बाप्पाला वाटलं. भगवान नारायणांना असं वाटलं, हे धाम माझ्या नावाचं आहे, हे माझं आहे, म्हणून माझं नाव घेतील, माझाच अवतार आहे व्यास नारायण, माझं नाव घेतील. नारायणांना सुद्धा फार मोठ्या अपेक्षेनं बघितलं. भगवान भोलेनाथांना असं वाटलं, जरी हे नारायणाचं स्थान असेल तरी मी सुद्धा ते भाड्यानं दिलेलं आहे नारायणाला, याचा मालक तर मूळ मी आहे. हिमालयाचे मालक जर कोण असतील तर माझे भगवान शंकर आहेत. हे जे पहिलं स्थान आहे ना, हे माझ्या भगवान शंकराचं पहिलं स्थान आहे. आलं का लक्षामध्ये? हे स्थान पहिलं भगवान शंकराचं आहे. मग मध्येच हे नारायणाचं स्थान झालं कसं? जर भगवान शिवाचं स्थान आहे तर नारायणाचं स्थान कसं काय झालं हे कळलं पाहिजे ना आपल्याला. की पूर्व पीठिका आपल्या समोर ठेवतोय. तर एक वेळची घटना, भगवान.